मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदी विद्याधर ठाणेकर यांची पुन्हा निवड. मराठी ग्रंथ संग्रहालयाची त्रैवार्षिक निवडणूक पार पडली. यात विद्याधर ठाणेकर पुन्हा एकदा मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या अध्यक्षपदी निवडून आले. मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या दोनशे एकवीस सभासदांनी मतदान केले. निवडून आल्यानंतर ठाणेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, संग्रहालय हे केवळ संग्रहालय न राहता एक सांस्कृतिक चळवळ इथे उभी राहावी, साहित्य आणि संस्कृतीची अकादमी असावी असा आमचा प्रयत्न आहे, असे त्यांनी सांगितले. या निवडणुकीत विश्वस्त पदाचे विजयी उमेदवार आहेत ॲडव्होकेट मकरंद रेगे, दा. कृ. सोमण, मकरंद जोशी, हेमंत काने, संजीव ब्रह्मणे. उपाध्यक्षपदाचे विजयी उमेदवार आहेत पद्माकर शिरवाडकर, डॉक्टर राजेश मडवी, महेश राजदरेकर, डॉक्टर संदीप भावसार, प्रणाली राजे. कार्यवाहपदाचे विजयी उमेदवार आहेत वृषाली राजे, दुर्गेश आकेरकर, महादेव गायकवाड, संजय चुंबळे. विद्यमान पॅनलचे हे चारही सभासद निवडून आले आहेत. अकरा कार्यकारिणी सदस्य आहेत चांगदेव काळे, किरण भिडे, मोहन देसाई, निशिकांत महांकाळ, निर्मोही फडके, सीमा दामले, संजीव फडके, शिरीष नागले, वृंदा दाभोलकर, विनायक गोखले, Vidyadhar Patwardhan. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. केळवली गावात दोघांवर प्राणघातक हल्ला, खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खालापूर पोलीस ठाण्यातील केलवली गावात चोवीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास दोघांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. यात कल्पेश दिसले याच्यावर धारदार चाकूने वार करत त्याचा सहकारी प्रशांत दिसले यालाही मारहाण करण्यात आली. याबाबत खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आहे.
आधी माझ्या नवऱ्याला घरी फोन लावून बोलून घेतलं काही कामानिमित्त आणि रस्त्यावरती त्यांना कुमार दिसलेनी कानाखाली मारली. त्यांनी आता शिक्षा झालीच पाहिजे त्याला.
आमच्या मुलांना मारहाण झाले, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मी मी रक्षाबंधनला आलेली, तर आठ दिवस झाले मी इथेच आहे. तर माझा भाऊ स- अ, साईटवर काम बघायला गेला तर तिथे ही घटना घडली. तर मारामारी, त्याच्यावर वार झाले, तर त्यांना अ, त्या गुंडांना अ, ज- शिक्षा झालीच पाहिजे.
तर कल्पेश दिसले आणि प्रशांत दिसले यांच्यावर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
खालापूर तालुक्यातील ग्रामीण बीडखुर्द ग्रामपंचायत येथील केलवली आणि वणी गावाच्या मध्यवर्ती असणाऱ्या ठिकाणी Khetan pack fine private limited या नावाने नव्या उद्योग समूहाचे काम सुरू झाले आहे. तर याच व्यवसायाच्या वादातून चोवीस ऑगस्ट रोजी दोन गटात तंटा झाली. तर या वादात केलवली गावातील कल्पेश दिसले व प्रशांत दिसले या तरुणांना कुमार दिसले, कैलाश दिसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हॉकी स्टिकच्या सहाय्याने तसेच लाथाबुक्क्याने मारहाण करत कल्पेश दिसलेंवर धारदार चाकूने वार कुमार दिसले यांनी केला असून याच्यात यामध्ये प्रशांत दिसले व कल्पेश दिसले जबर जखमी झाले असून त्यांच्यावर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
आमच्या गावाच्या बाजूला खेतान नावाचं एक नवीन कंपनी आलेली आहे. तिथे तिथं डेव्हलपमेंटचं काम त्यांचं चालू आहे. ते डेव्हलपमेंटचं काम चालू असताना स्थानिकांना पण विचारात घ्यावं अशी आम्ही वारंवार त्यांना विनंती केली, परंतु आमच्या गावातील काही गावगुंड कुमार दिसले आणि त्याचे इतर सहकारी त्यांनी आमची लोक तिथे विचारणा करण्यासाठी गेले असता कंपनी प्रशासनाला त्यांना तिथे मारहाण केली. त्यांना अनेक हॉकीस्टिक असतील, दांडकांनी त्यांना मारहाण केली व त्यांच्यावर चॉपरने हल्ले केले. आणि अशी अशी जी प्रवृत्ती जी आहे ही अशी माजली आहे की सर्वसामान्य माणसाला जगणे कठीण झाले आहे. आणि अशा प्रवृत्ती, अशा गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना अटक करून यांच्यावर कडक कारवाई करून यांना शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे. आणि आमच्या पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे की ते त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतील.
मला छातीवर, मांडीवर, हातावर व माझ्या भावाला डोक्यात दुखापत केली असून कुमार दिसले यांनी माझ्यावर चाकूने वार केला आहे, अशी तक्रार कल्पेश दिसले यांनी खालापूर पोलीस ठाण्यात दिली आहे.
आम्ही साईटवर गेलो होतो. आम्ही फक्त साईट बघायला गेलो होतो. तर तिथं कुमार दिसले आला आणि बाचा थोडी बाचाबाची झाली. बाचाबाची करून नंतर त्याने माझ्या कानफटात ओढली. कानफटात ओढून ते सगळी पोरं धावत आली. नंतर त्यांनी चाकू, कुमारने माझ्या चाकूचा वार चाकूचा वार छातीवर केला होता. तशी छातीचा वार छातीवर वार केला. नंतर त्या जोडीला कैलास दिसले होता. परत गावातली सगळी त्याच्याबरोबरची पोरं होती. तर त्या पो पोरं तरी पण वीस वीस एक जण असतील त्याच्याबरोबर. ते मारले मला. मारून का खाली पाडलं का माझा भाऊ प्रशांत, त्याला आणि मला दोघांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारलं.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. वारकऱ्यांसह सर्व जाती बांधवांच्या उपस्थितीने रंगला वारीचा सोहळा. समता आणि मानवतेच्या वारीची गरज, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांचे वक्तव्य. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून संतांनी आपल्याला समता आणि मानवता शिकवली आहे. आजच्या पिढीला समृद्ध घडविण्यासाठी मानवतेबरोबरच समतेचीही गरज आहे. त्यातूनच आपला महाराष्ट्र समृद्ध राहील, असे ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी वारी समतेची वारी मानवतेची या कार्यक्रमादरम्यान म्हटले आहे. वारकऱ्यांना परवडणारी घरे मिळावीत तसेच वारकरी पेन्शन योजनेकरिता असणाऱ्या उत्पन्न मर्यादेत वाढ करावी, असे साकडे ठाणे ओबीसी एकीकरण समिती आणि मराठा सेवा संघ आयोजित वारी समतेची आणि वारी मानवतेची या माध्यमातून समतेच्या वारीत सहभागी झालेल्या ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घातले आहे. काही कारणास्तव नागरिकांना आषाढी वारीत सहभागी होता येत नाही, त्यामुळे त्यांना ही वारी अनुभवता यावी म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर आणि संत तुकाराम महाराजांच्या शिकवणीवर ठाणे ओबीसी एकीकरण समिती आणि मराठा सेवा संघाने आयोजित या वारीत रविवारी पावसालाही अडथळा निर्माण करता आला नाही.
या वारीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, फुले दाम्पत्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून झाली. त्यानंतर कोर्टनाका सर्कल येथे भरपावसात वारकऱ्यांचे गोल रिंगण तसेच अश्वरिंगण पार पडले. या रिंगण सोहळ्यामध्ये जगद्गुरू संत तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शक्ती आणि भक्ती संगम होऊन गुरुशिष्य भेट शिवकलाकार डॉक्टर सागर फापाळे यांनी साकारली. पंढरपूर येथे होणाऱ्या गोल रिंगणाची आठवण या निमित्ताने झाल्याचे या वारीत सहभागी झालेल्यांनी सांगितले. त्यामुळे ठाण्याचे देखील प्रति पंढरपूर झाले अशी प्रतिक्रिया काही वारकऱ्यांनी दिली. तर हा आनंद सोहळा ठाण्याच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये भर टाकणारा असून समतेची वारी दरवर्षी झाली पाहिजे अशी देखील भावना उपस्थितांनी व्यक्त केली. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे या वारीत सहभागी झाले होते. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात वारकऱ्यांनाही परवडणारी घरे मिळावीत आणि वारकऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शन योजनेची उत्पन्न मर्यादा वाढविण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या वारीच्या निमित्ताने संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ह भ प भानुदास मोरे देहूकर यांचे कीर्तन झाले. या वारीत छत्रपती शिवाजी महाराज, वारकरी संप्रदायातील संत महात्मे यांची वेशभूषा केलेले कलावंत सहभागी झाले होते असे ठाणे ओबीसी एकीकरण समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल वाघोले आणि मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांनी सांगितले. एन के टी महाविद्यालयाचे विश्वस्त आणि समाजरत्न नानजीभाई ठक्कर यांचे विशेष सहकार्य या सोहळ्यास लाभले. या सोहळ्यात ठाणे खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मराठा सेवा संघ महाराष्ट्र राज्याध्यक्ष तथा नगर अभियंता मुंबई महानगरपालिका नवनाथ घाडगे, जल अभियंता खराडे आणि काकडे, निवासी जिल्हाधिकारी संदीप माने, ठामपा उपायुक्त शंकर पाटोळे, ठाणे महानगरपालिकेचे माजी सभापती राम रेपाळे, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका कविता पाटील, माजी परिवहन सदस्य राजेंद्र महाडिक, ज्येष्ठ पत्रकार मधुकरराव मुळूक, युवा सेनेचे नितीन लांडगे, निखिल बडजुडे, भारतीय सेनेतील राजू पाटील, जयदीप भोईर यांच्यासह सैनिक फेडरेशनचे सर्व पदाधिकारी, यादव समाज ट्रस्ट अध्यक्ष जितेंद्र यादव, रामानंद यादव, रामाश्रय यादव, राम यादव, लोहार समाजाचे बळीराम खरे, ह भ प बाबू शेलार, राहुल पिंगळे, कृष्णा भुजबळ, राजाभाऊ चव्हाण, शिवसेनेचे राजेंद्र देसाई, गजानन चौधरी, ओबीसीचे सुरेश पाटील, दीपक गायकवाड आणि ठाण्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या सोहळ्यात ठाणे शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील वारकरी महिला, पुरुष आणि बाल वारकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिंब पावसात भिजत टाळ मृदुंगाच्या गजरात मोठ्या उत्साहात रिंगण फेरा घेतला. छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरू संत तुकाराम, विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेत वारकरी सजले होते. तर नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी ठाणेकरांनीही मोठी गर्दी केली होती.
ओबीसी एकीकरण समिती आणि मराठा सेवा संघ ठाणे यांच्या वतीने आयोजित या सोहळ्यासाठी ह भ प विलास फापाळे, ह भ प शशिकांत साळुंखे, ह भ प श्रीराम विधाटे, ह भ प विलास गायकवाड, ह भ प पुंडलिक मोरे, ह भ प गौरीहर जगदाळे, ह भ प तुकाराम डोके, ह भ प महामंडलेश्वर विजय बाळसराफ, ह भ प कासार, महाराज कुणबी समाजाचे किसन बोंद्रे, संदीप बेलवले, मनीष वैती, अक्षय कोळी, महेश कोळी, अशोक विशे, अनिल नलावडे, हेमंत राऊत, चेतन शिंदे, भीमराव सपकाळे, विलास हांडे, संदीप तांबे, सुरेश राठोड, किशोर राठोड, मेघनाथ घरत, ह भ प संतोष घावट, चित्रा घाडे, सत्यजित लांडगे, भानुदास घरत, श्रीकांत भोईर, समीर भोईर, अजय जाधव, अंकुश कारंडे, गणेश विधाटे, संतोष राणे, अक्षय कोळी, अमित गुजर, सतीश कुदळे, निलेश हातनकर, ऋत्विक पिंगळे, गणेश भोंडीवाले, संदेश काटकर, समीर मार्कंडे, बाळू चौधरी, गणेश मस्कर, केशव पवार, नरेंद्र पाटील, अशोक वाघमारे, राजेंद्र गोमासे आदींसह महिला भगिनींचेही मोठे सहकार्य लाभले. Bureau report, Janadesh.